मंडळी, अखेर विधानसभा निकालाच्या पंधरा दिवसानंतर महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव लाभलं. सोबतच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे गटनेते अजित पवार आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे गटनेते एकनाथ शिंदे या दोघांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर त्यांच्या अध्यक्षतेखालील पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी मुख्यमंत्री सहायता निधीच्या फाईलवर केली. पुणे येथील रुग्ण चंद्रकांत शंकर कुराडे यांना पाच लाखांची मदत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून देण्याचे निर्देश त्यांनी फाईलवर दिले आहेत. चंद्रकांत कुराडे यांच्या पत्नीनं बोन मॅरो ट्रान्सप्लांट उपचारासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून अर्थसहाय्य देण्याची विनंती केली होती. त्यानंतर थोड्याच वेळात नवनिर्वाचित महायुती सरकारची पहिली पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेनं बरंचसं चित्र स्पष्ट झालं, तर अनेक गोष्टींवर प्रश्नचिन्हही उपस्थित झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पत्रकार परिषदेत निकाल लागल्यापासून शिंदेंची नाराजी ते त्यांचा शपथविधी सोहळा या सगळ्या गोष्टींचा उलगडा केला. याच पत्रकार परिषदेतील सात महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण आज भाष्य करूयात. भविष्यात त्याचा अर्थ काय लागतो यावर चर्चा करूयात. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, पत्रकार परिषद सुरू झाली आणि पत्रकारांनी थेट प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. त्या क्षणापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पहिल्या पत्रकार परिषदेत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातला. पुढील पाच वर्षात आपण कोणत्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणार आहोत हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. शिवाय ज्या लोकप्रिय घोषणा मागच्या काळात महायुती सरकारनं केल्या आहेत त्यांचं पुढे काय होणार हेही त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर मंत्रिमंडळाचा विस्तार ते अगदी एकनाथ शिंदे बरोबर काही मतभेद झाले होते का, या सर्व प्रश्नांची दिलखुलास उत्तरं यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पहिल्या पत्रकार परिषदेत दिली. यातला पहिला मुद्दा म्हणजे एकनाथ शिंदे यांची नाराजी. तर यावर फडणवीस बोलताना म्हणाले की एकनाथ शिंदे आणि आमच्यात कोणतेही मतभेद नाहीत. एकनाथ शिंदे नाराजसुद्धा नाहीत. त्यांनी मंत्रिमंडळात सहभागी व्हावं यासाठी आपण त्यांना सांगितलं होतं. गिरीश महाजन हे त्यांना केवळ भेटण्यासाठी गेले होते, ते नाराज आहेत म्हणून त्यांची समजूत काढण्यासाठी गेले नव्हते, असंही फडणवीसांनी स्पष्ट केलं. आता फडणवीसांनी असं उत्तर दिलं असलं तरी एकनाथ शिंदे यांनी शेवटच्या क्षणापर्यंत उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्याचा निर्णय राखून ठेवला होता. शिवाय शिंदे गटाच्या नेत्यांचे स्टेटमेंट या सगळ्यावरून एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये मंत्रिमंडळ विस्तारावरून कुरघोड्या सुरू आहेत हे काही कुणापासून लपलेलं नाही. एकनाथ शिंदे यांनी पक्षाचा मान राखून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असली तरी गृह खात्यासाठी त्यांचा आग्रह कमी झालेला नाही. त्यामुळं शिंदेंची नाराजी थोपवण्यासाठी भाजप त्यांना गृह खातं देणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरा मुद्दा मंत्रिमंडळ विस्ताराचा. तर मंत्रिमंडळ विस्ताराबाबत बोलताना फडणवीस म्हणाले की मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूर अधिवेशनापूर्वी करणार आहोत. किंबहुना सर्व गोष्टी फायनल झाल्या आहेत. काही खात्यांबाबतचा प्रश्न शिल्लक आहे, मात्र आम्ही एकत्र बसून त्यावर तोडगा काढू, त्यात कोणतीही अडचण येणार नाही असंही ते म्हणाले. आता ते खाते म्हणजे अर्थातच गृहमंत्री, अर्थमंत्री आणि नगरविकाससह अन्य महत्त्वाची खाती. यातही अजित पवार यांनी आधीच अर्थमंत्री पदावर दावा केला आहे.
त्यामुळे गृह खात्याची मागणी शिंदेंनी लावून धरली आहे. मात्र गृह खातं हे सगळ्यात महत्त्वाचं खातं आहे. ते खातं सोडण्यास भाजप तयार नाही. त्यामुळं गृह खात्याच्या बदल्यात आता शिंदेंना कुठली जास्तीची खाती देण्यात येणार यावर काय तोडगा काढलाय याची उत्सुकता कायम आहे. विशेष म्हणजे शिवसेनेतील कोणत्या नेत्यांना मंत्रिमंडळात संधी द्यायची यावरूनही गोंधळ सुरू असून अनेक नेत्यांनी शिंदे यांची भेट घेऊन मंत्रिपदाची मागणी केली आहे. तर शिंदे सेनेतील बऱ्याच नावांना भाजपचा विरोध आहे. अशा परिस्थितीत शिंदे त्या मंत्र्यांना डावलू शकतात आणि त्या बदल्यात नव्या चेहऱ्यांना संधी मिळू शकते. तर या विधानसभेत गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं आहे. त्याचा अर्थसंकल्पाच्या वेळी विचार करू. शिवाय जे निकषात बसत नाही त्यांचा फेरविचार करणार, पण सरसकट फेरविचार करणार नाही. जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करू, असंही फडणवीसांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. त्यामुळं लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार असं चित्र सध्या तरी स्पष्ट आहे. यात कोर्ट हा फॅक्टर अजूनही कायम आहे, हे नाकारून चालणार नाही. हा झाला तिसरा मुद्दा. आता चौथा मुद्दा येतो तो विरोधकांचा. तर यंदा विधिमंडळात विरोधकांची संख्या कमी आहे, त्यामुळं विरोधी पक्षनेतासुद्धा नसणार हे अगदी ठाऊक आहे. परंतु विरोधकांची संख्या कमी आहे म्हणून त्यांच्या संख्येवर आम्ही त्यांचा आवाज मोजणार नाही, असं होणार नाही. त्यांच्या आवाजाचा आम्ही सन्मान करू. आमचे सरकार पाच वर्ष स्थिर असेल, जनतेची तीच अपेक्षा आहे. आधी जे धक्के लागले ते यापुढे लागणार नाहीत, असंही या मुद्द्यावर फडणवीस म्हणाले. महाराष्ट्रात राजकीय संवाद संपलेला नाही. अनेक राज्यात ही स्थिती नाही, महाराष्ट्रात ही संस्कृती नाही. विरोधकांबरोबरच विसंवाद नसेल, असंही फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं. या मुद्द्याची खरी प्रचिती अधिवेशनावेळी येईलच. यानंतर पाचवा मुद्दा म्हणजे विधानसभा अध्यक्ष निवडीचा. विधानसभा अध्यक्षांची निवड ही मुंबईच्या अधिवेशनात करणार असल्याचं पत्रकार परिषदेतून स्पष्ट झालं. किंबहुना नऊ डिसेंबरला ही निवड होईल. त्यानंतर राज्यपालांचं अभिभाषण होईल. तीन दिवसाचे विशेष अधिवेशन मुंबईत होईल. त्याची शिफारस राज्यपालांना केली असल्याची माहिती यावेळी फडणवीसांनी दिली. मात्र विधानसभा अध्यक्षपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार आणि हे राजकारण कसं असणार यावरचा पडदा त्यांनी उघडला नाही. गेल्या कित्येक दिवसांपासून भाजप मंत्रिमंडळात नव्या चेहऱ्यांना संधी देणार याबाबतीत चर्चा सुरू होती. हाच सहावा मुद्दा. आता भाजपकडं वीस मंत्रिपदं असतील, पण त्यापैकी काही रिक्त ठेवली जाणार आहेत. त्यामुळं पहिल्या टप्प्यात कोणाला संधी द्यायची याबाबत फडणवीस पक्षश्रेष्ठींशी चर्चा करणार आहेत. सत्तरी ओलांडलेल्या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान न देता नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असा भाजपचा विचार आहे. यात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, मंगलप्रभात लोढा आदी ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यासंदर्भात विचारविनिमय सुरू आहे. हे सगळं चित्र मंत्रिमंडळ विस्ताराच्या दिवशी स्पष्ट होईलच. आणि सातवा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महायुतीतील एक संघता. कारण इतक्या गोष्टी घडत आहेत की खरंच हे तीन पक्ष पाच वर्ष नेटाने संसार करू शकतील का यावर अनेकांनी चिंता व्यक्त केली. त्यावरही फडणवीसांनी उत्तर देऊन टाकलं. मागील सरकार हे गतिशील सरकार होतं, हे सरकार आता प्रगतिशील होईल, अधिक गतीनं ते पुढे जाईल. आता महाराष्ट्र थांबणार नाही. महाराष्ट्र क्रमांक एकवर होता, यापुढेही प्रत्येक गोष्टीत महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावरच असेल असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. आमची पदं बदलली असली तरी आम्ही एक आहोत.
तीच गती, तीच दिशा आणि समन्वय यापुढेही कायम दिसेल असं फडणवीसांनी सांगितलं. एकंदरीतच या सात महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये महायुतीत असणाऱ्या प्रत्येक कुरबुरीवर पडदा टाकण्याचा प्रयत्न यशस्वीपणे फडणवीस यांनी केल्याचं दिसून येतं. आम्ही एक आहोत आणि एकत्रितच निर्णय घेऊ असे स्पष्ट संकेत या माध्यमातून फडणवीस यांनी दिले आहेत. आता पहिली पत्रकार परिषद फडणवीस यांनी या मुद्द्यांनी गाजवली असली तरी पुढच्या पत्रकार परिषदेपर्यंत होणारा मंत्रिमंडळ विस्तार त्यांच्यासमोर अजून कुठले आव्हान घेऊन उभा राहणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. इथं मराठा आरक्षण मुद्द्यालाही फडणवीस यांनी दुर्लक्षित केलं नाही. त्यांनी योग्य निर्णय घेईल, जे हिताचं तेच करणार असा विश्वास यावेळी मराठा समाज बांधवांना दिला. त्यामुळं फडणवीसांचे हे बोल त्यांच्या कार्यकाळात त्यांना तारणारे ठरतात की पुन्हा एकदा मराठा आरक्षणानं त्यांची कारकीर्द झपाटून जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या काळात घडणाऱ्या या सगळ्या घडामोडींचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी या सात मुद्द्यांवर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.